नमस्कार. नवरात्रीसाठी 9 दिवस 9 भजनं या माझ्या शृंखलेतील आज हे पहिलं भजन तुमच्यासाठी खास घेऊन आले आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आत्तापासूनच हे गाणं भजन बसवायला चालू करा, म्हणजे तुम्हाला नवरात्रात म्हणता येईल. सुरू करत आहे एक छान भजन. करू भजन टाळ्यांच्या गजरात गजरात, आज अंबा ही बसली मखरात, आज अंबा ही बसली मखरात. करू भजन टाळ्यांच्या गजरात गजरात, आज अंबा ही बसली मखरात, आज अंबा ही बसली मखरात. अश्विन मासाच्या शुद्ध पक्षी प्रतिपदेच्या शुभ दिवशी, अश्विन मासाच्या शुद्ध पक्षी प्रतिपदेच्या शुभ दिवशी, अंबा खेळते सदनात सदनात, आज अंबा ही बसली मखरात, आज अंबा ही बसली मखरात. शालू हिरवा भरजरी, कंठी शोभते गळसरी, शालू हिरवा भरजरी, कंठी शोभते गळसरी, पैंजण बांधूनी पायात पायात, आज अंबा ही बसली मखरात, आज अंबा ही बसली मखरात. अंगणात हो सडे घाला, रांगोळीची फुले काढा, अंगणात हो सडे घाला, रांगोळीची ही फुले काढा, तोरणे लावा दारात दारात, आज अंबा ही बसली मखरात, आज अंबा ही बसली मखरात. झिम्मा फुगडी खेळ खेळूया, झिम्मा फुगडी खेळ खेळूया, नाचत नाचत फेर धरूया, नाचत नाचत फेर धरूया, अंबा घेऊया मध्यात मध्यात, आज आनंद मावेना गगनात, आज आनंद मावेना गगनात. करू भजन टाळ्यांच्या गजरात गजरात, आज अंबा ही बसली मखरात, आज अंबा ही बसली मखरात, आज आनंद मावेना गगनात, आज आनंद मावेना गगनात, आज आनंद मावेना गगनात. मनापासून धन्यवाद. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून परत एकदा धन्यवाद आणि नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.